शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले याकरिता शिवसेना महिला आघाडीच्या वतीने देखील जल्लोष व्यक्त करण्यात आला. यावेळी महिला आघाडी जिल्हाप्रमुख माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सदर जल्लोष करण्यात आला. यावेळी माजी नगरसेविका नम्रता भोसले, वंदना डोंगरे, शिल्पा वाघ, पूजा वाघ, मनीषा कोंडुस्कर तसेच शिवसेना महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
हा बजा बजा.
लाडकी बहीण योजना पाठीमागे.
हो, जाऊ दे आता, लाईन झाली मागे जम.
नमस्कार, लोकप्रशांतामध्ये तुमचं स्वागत करतो. मुख्यमंत्री बहीण योजना ही लागू झाल्यानंतर, त्याची अंमलबजावणी झाल्यानंतर ठाण्यातील इकडची शिवसेनेच्या महिलांनी एकत्रच एक जल्लोष असा केलेला आहे. आपण बघतो इथे की महिलांनी जी आहे ते एकमेकांना पेढे वाटून जे आहे हा जो
फटाके हे बघ, मागे या पूर्ण, या मागे थोडं थोडं.
घ्या घ्या, सगळ्यांनी घ्या.
साहेबांचा फोटो कुठे आहे?
अबे म्हण्या, हा चला घ्या, आला फोटो. आपण बघू शकता की हो, आवाज द्या जरा.
लाभार्थीला कोणातरी भरवा ना. हे लाभार्थी या मध्ये ये.
आणि खऱ्या अर्थाने आज त्यांच्या अकाउंटला काल रात्रीपासून पैसे यायला लागलेले आहेत. आज या महिलांचा जल्लोष बघताय तुम्ही की सरकार नुसतं घोषणा करत नाहीये, तर ते सत्यरूपात आणतंय आणि आज महिलाच्या अकाउंटला तीन तीन हजार रुपये आलेले आहे आणि त्याचा मेसेज त्यांच्या ह्याच्यात मोबाईलमध्ये आलेला आहे आणि तो दाखवण्यासाठी त्या इथे आलेल्या आहेत. तर खऱ्या अर्थाने महिलांना सक्षम करण्यासाठी एक भाऊ म्हणून मुख्यमंत्रीची भूमिका बजावत आहेत. तर महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणींकडून त्यांना मनापासून शुभेच्छा आहेत. आणि त्या माध्यमातून मला असं वाटतं की ठाणे जिल्ह्यातले पाच लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे बावीस लोकांचे फॉर्म एक्सेप्ट झालेले आहेत आणि ते लाभार्थी म्हणून ठरलेले आहेत. तर खरं तर हे सक्षम करत असताना महिलांना सगळ्या गोष्टींची माहिती पण व्हायला लागलेली आहे. महिला सुजाण व्हायला लागलेल्या आहेत, स्वतःचे बँक खातं ते काढायला लागलेले आहेत. डॉक्युमेंटची पूर्तता नव्हती ती पण त्यांनी केलेली आहेत आणि बऱ्याचशा महिला अजून पण लाभार्थी व्हायच्या आहेत, कारण त्यांच्या ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचा मानस आम्ही ठेवलेला आहे. आणि महाराष्ट्रातली एकही बहीण अशी राहणार नाही, वंचित राहणार नाही, तिच्या अकाउंटला ते पैसे लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.